40 वर्षीय मावशीसह अल्पवयीन भाची बेपत्ता झाली आहे. ही घटना नई जिंदगी परिसरातील विजयालक्ष्मी नगरात घडली आहे. 22 मे 2024 रोजी ही घटना घडली. उभयंतांचा सर्व नातेवाईक आणि इतरत्र शोध घेतला असता ते न मिळून आल्याने दाखल अर्जानुसार MIDC police ठाण्यात बेपत्ता नोंद घेण्यात आली आहे. याबाबत MIDC police ठाण्याकडून मिळालेल्या अधिक माहितीनुसार वय 40 वर्ष असलेली महिला ही पुणे येथील कोंढवा परिसरातील मिठ्ठा नगरात वास्तव्यास असते. ती मे महिन्यात सोलापूरला बहिणीच्या घरी आली होती. ती व तिची अल्पवयीन भाची या दोघी 22 मे रोजी राहत्या घरातून कोणास काही न सांगता घराबाहेर पडल्या. त्या घरी न परतल्याने त्यांचा सर्वत्र शोध घेतला असता त्या मिळून आल्या नाहीत. त्यानंतर मुलीच्या आईने MIDC police ठाण्यात अर्ज दाखल केला. त्यानुसार 19 जून रोजी बेपत्ता नोंदवहीत नोंद घेण्यात आली. या महिलेची अंदाजे उंची 160 सेंटीमीटर, रंग सावळा, भाषा हिंदी, पोशाख हिरवा पंजाबी ड्रेस असा, तर मुलीची उंची 159 सेंटीमीटर, रंग गोरा, भाषा हिंदी आणि पोशाख शेवाळी कलरचा बुरखा असे वर्णन आहे. यासंबंधी माहिती मिळाल्यास पोलीस हवालदार SK Chavan यांच्याशी संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.